रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण जाणून घेणार आहोत श्री महालक्ष्मी देवीचे व्रत. हे व्रत आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी पूजा करता वेळेस किंवा सायंकाळी उपवास सोडवण्याच्या अगोदर कहाणी नक्की ऐकावी किंवा पुस्तक असेल तर वाचावी व कहाणी ऐकता वेळेस हातामध्ये अक्षदा घ्याव्यात. तर चला वेळ न दौडता आपण कहाणीला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः, श्री लक्ष्मी देव्यै नमो नमः. तर लक्षात घ्या की ही कहाणी आहे द्वापार युगातील सौराष्ट्र देशाची. तिथे एक राजा होता. राजाचं नाव होतं बृहदश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता, देवा ब्राह्मणांना साधुसंतांना सुखवीत होता. त्या राजाची राणीचे नाव होते सुभचंद्रिका. ती रूपाने सुंदर होती पण स्वभावाने गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती होती एका वैश्याची बायको. नवऱ्याचं आणि तिचं सारखं भांडण होत राहायचं. त्यामुळे ती एके दिवशी भांडण झाल्यानंतर रानात निघून गेली. तिथे तिने पाहिले काही सुवासिनी लक्ष्मी देवीचे व्रत करत आहेत. तिने पाहिले, त्यांच्याबरोबर तिने देखील ते व्रत केले. व्रत केल्यानंतर दुःख दुरावले, दारिद्र्य संपले, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करत होती. पुढे गेली ती मरून. पुढचा जन्म स्त्रीचाच आला. पुढे भाग्य उजळले. भद्रश्रवा राजाची लग्न झाले. ऐश्वर्य हाती आले. ऐश्वर्य हाती आल्यानंतर गर्वाने फुगली, गरिबांना विसरली, थोरल्या थाट्यात बोलू लागली, दासदास्यांना खेकाळू लागली. एकदा काय झाले, देवीच्या मनी आले राणीला भेट द्यावी, मागच्या जन्माची आठवण करून द्यावी, ती ओळखते का ते पाहावे. राणी राजवाड्यात मजेत राहत होती. राजा तिचे कौतुक करायचा. त्या दोघांना 7 मुले होते व एक मुलगी होती. मुलीचे नाव श्यामबाला होते. त्यानंतर एके दिवशी काय झाले, देवीच्या मनात आले होते ही राणीची भेट घ्यायची. त्यामुळे देवीने एका म्हातारीचे रूप घेतले, फाटके वस्त्र नेसली, हाती काठी घेतली, हळूवार पावलं टाकत टाकत राणीच्या राजवाड्याशी आली. राजवाड्याच्या दारात येऊन तिने आवाज दिला, आहे का कुणी घरी? घालेल का कुणी घास? दासी बाहेर आली. म्हातारी दिसली समोर. तिने विचारले, कोण ग तू? कुठून आली? काय काम काढलंस? तुझं नाव काय? गाव काय? काय हवं आहे तुला? म्हातारी सांगू लागली हळू आवाजात, तशाच खोकलाही येई मधून मधून. म्हातारी म्हणाली, माझं नाव कमलाबाई. द्वारकेहून आले इथं राणीला भेटायला. कुठे आहे या राजाची राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब आहेत महालात, मैत्रिणीशी गप्पा मारत आहेत. त्यांना सांगितलं तर मला रागवतील. तू कशाला भेटायचंय त्यांना?
तुझा अवतार पाहून त्या खेचकळून लावतील तुला. ऊनधून बोलतील. मैत्रिणीही तुला हसतील. तू इथून बस आडोशाला थोडा वेळ. मैत्रिणी गेल्या की सांगते मी. म्हातारीला राग आला होता. ती संतापली. तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकीला विसरली. मागच्या जन्मी होती दरिद्र, आज झाली राजाची राणी. पण मी माझ्यामुळे मीच तिला देवीचे व्रत सांगितले, तिने केले. आता देवीची कृपा, राणी पदावर बसली, पण देवीची आठवण नाही येत तिला. तिला आता संपत्तीचा गर्व झाला. डोळ्यावर पैशाची धुंद आली. गोरगरिबांना कशाला विचारेल ती आता? थोरामोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या. म्हातारी गरीब भिकारीण, तिला कोण विचारतो? ती राणी लक्ष्मीव्रत विसरून गेली. घेतला वसा टाकून दिला. उतली मातली. पण याचं फळ तिला भोगावं लागेल. नंतर डोळे उघडतील तिचे. जाते मी परत. अशी म्हणून देवी तिथून निघायला लागली. त्यानंतर दासीने म्हातारीला पाणी दिले, हात जोडले, म्हणाली, मला सांगा ते व्रत, मी करील नेमाने. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा सोडणार नाही, दिलेला शब्द विसरणार नाही, सोडणार नाही. म्हातारी व त्या दासीला व्रताचा वसा सांगत होती. ती उठली व काठी टेकत टेकत निघाली. तोच माडीवरून एक मुलगी मागून एका मुलीने आवाज दिला. लगबगीने खाली आली. ती होती राणीची मुलगी श्यामबाला. ती आली नि कळकळून म्हणाली, आजी रागवू नका. माझी आई चुकली. तिच्यासाठी मला माफ करा. मला धीर द्या. आईला दिलेला शाप मागे घ्या. मी तुमच्या पाया पडते. मुलीवर दया करून. म्हातारीला आली मुलीची दया म्हणून होती कोमल काया. ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती. तिने मुलीला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघाली. तोच राणी तरतर आली माडीवरून. दाराशी येते तर दिसले तिला म्हातारी. राणी कडाडली, कोण गं तू थेरडे? इथे कशाला आलीस? जा इथून लवकर, उठ लवकर, नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला. लाज वाटत नाही तुला इथे यायची? दुसरी घरं नाहीत तुला? म्हातारीचे डोळे गरगर फिरले. कपाळाच्या आठ्या उमटल्या. ती रडत ती निघून गेली. परत दासीने लक्ष्मीव्रत केले. तिची स्थिती उत्तम सुधारली. ती गेली दासीपण सोडून. पण पुढे सुखाचा संसारही सुरू होत होता तिचा. पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्या गुरुवारी श्यामबालेने लक्ष्मीव्रत केले. सगळे नेमधर्म पाळून चार गुरुवार तिने ते व्रत केले. शेवटच्या गुरुवारी थाटात उद्यापन केले. सिद्धेश्वराला राजाच्या मालधरा नावाच्या राजपुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला. तिला राजवैभव मिळाले. लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखा समाधानाचा चालू लागला. पण भद्रश्रवा राजा व सुलभचंद्रिका राणी यांच्या हळुवार वाईट दिसायला लागले. शत्रूच भद्रश्रवा राजाला लुबाडलं. सुलभचंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली. भद्रश्रवाला फार वाईट वाटे. राणीला रडू कोसळलं. पण करणार काय? एके दिवशी चिंतेत उगवत होता तसाच मावळत होता. राणीला हिंडून कष्टाने दिवस ती काढत होती. भद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावं, तिला पाहावं. तो एकदाच तिच्या घरी निघाला. चालून चालून दमला होता. नदीवर विसावायला थांबला. राणीची दासी नदीवर येत होती. तिने भद्रश्रवा राजाला पाहिले, ओळखले. परत लगबगीने घरी गेली. राजाला बातमी सांगितली. मालधराने माणसं पाठवली. रथ पाठवला. शवसुवास घरी आणले. मानसन्मान केला. नवीन वस्त्र दिले व गळ्यात हार घातला. श्यामबाला वडिलांना नीट व्यवस्थित ठेवले होते. राजाने दिले मजेत जात होते. आता परत जायचा विचार त्याच्या मनात आला. जावयाला तर सुचवलं. भद्रश्रवा मुली व जावयाचा निरोप घेऊन निघाला. जावयाने नोकरांजवळ एक हंडा दिला. मोहरांचा भरलेला होता. नोकरांनी सोबतच राजा पुन्हा घराकडे परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती सुलली. हंड्यावरचे झाकण काढले. आत पाहिले तर काय? काळा कोळसा दिसला. सुभेचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. नवऱ्याला सांगितले. तोही चकित झाला ते ऐकून. दुःखाचे दिवस संपत नव्हते. दारिद्र्याचे भोक सुटत नव्हते. चिंतेचे ढग सभोवारी दिसत होते. काळजीचा वणवा काळजीचा वणवा भडकत होता. सुबकचंद्रिका राजा एके दिवशी अडचणीत वाटत होती. तिच्याही मनात आले की एकदा मुलीला भेटून यावे. डोळे भरून आले. आपल्या नशिबाचे भोग आपणास सोसायला हवे, दुसरं करणार काय? एके गुरुवारची ती करून निघाली मुलीच्या गावाला. नदीवर बसली. अगदी दमून गेली होती ती. त्या वेळी एक दासी नदीवर आली होती. तिने राणीला ओळखलं. ती महाली गेली. राणीला बातमी दिली, तुमची आई नदीवर बसलीये, खूप दमलेली दिसतेय, तिला आणायला पाठवा कुणीतरी. श्यामबालेने रथ बोलावला. आईला घेऊन यायला सांगितले. आई रथात बसून घरी आली. श्यामबालेने आईला पाहिलं. आईला तिने प्रेमाने मिठी मारली. मुलीच्या घरी ऐश्वर्य पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते, पण तोंडातून शब्द फुटत नव्हते. आईला स्नान करायला सांगितले. मग पैठणी नेसायला दिली. गळ्यात सोन्या मोत्याचे अलंकार घातले. आईचं रूप उठून दिसू लागलं. दुपारची वेळ झाली. श्यामबाला लक्ष्मी व्रताचा वसा करीत होती. लक्ष्मीदेवीची भक्ती पाहून पूजा करत होती भक्तिभावानं. आरती झाली. धूप दीप वास दरवळत होता. श्यामबालेचा उपवास होता. तो ती कडकडीत करत असे. अगदी निराहार राहून. आईच्या जेवणाची तयारी झाली. तिनं आईला जेवायला बोलावलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली. ती लक्ष्मी व्रताचा वसा करत होती. लक्ष्मीदेवीच्या कृपेने ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी पण जेवत नाही. मीही तुझ्याबरोबर उपवास करीन. श्यामा ठीक आहे म्हणाली. मार्गशीर्ष महिनाच होता तो. चारही गुरुवार मुलीने केलेले व्रत तिच्या आईने पाहिले होते. भक्तिभावानं नमस्कार करत होती. उपवास करत होती. सर्व दुःख दूर व्हावे म्हणून प्रार्थना करत होती. महिना संपला व घरी जायचा विचार ठरला. तिला पोचवायला श्यामबाला बरोबर गेली होती. 4 दिवस राहून श्यामबाला परत निघाली. माघार धरून पूर्व पाठलेला हंडा तिने घेतला. त्यात मीठ भरले व तो नोकरांजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली. मालधराशी गप्पागोष्टीत वेळ जात होता. त्यानं सहज विचारलं, माहेरून काय आणलं? श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालधराने झाकण उघडले. आत दिसले तर काय, मिठाचे खडे.
अगं वेडे, हे मिठाचे खडे कशाला? इथे नाही का मिळत मीठ? हो, मिळतं ना. पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्र होते. तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्रावरून दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलेलं होतं. पण आज शांबालेच्या अंगणातही गोम राजानं हेरली होती. पण तो विचारचक्रात गुंतला होता. शांबाला सांगितलं होतं, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. मिठानंच अन्नाला रुची येते. मीठ नसेल तर सारे पदार्थ अळणी, बेचव. तो माणूस तिथे मीठ खातो तो धन्याशी नेहमीच इमान करतो, त्याचं रक्षण करतो. कामाला कसूर झाला तरी प्रामाणिकही राहतो. मालधराने विचारचक्र थांबवलं नव्हतं. त्यानं ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे भद्रश्रवाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलावून घेतले. भद्रश्रवालाही या तातडीने बोलावण्याचा काही अर्थ कळत नव्हता. पण अधिकही विचार न करता तो तातडीने जावयाकडे आला. दोघांनी गुप्त बैठक झाली व त्यातही एक नवा विचार निश्चित ठरला. भद्रश्रवाने आपली अनुमती दिली होती. मालधरानं आपल्या मुख्य सेनापती ताबडतोब भेटून घ्यायची आज्ञा केली. सेनापती आला व त्याने मालधराला आदरपूर्वक वंदन केले. काय आज्ञा? असं नम्रपणे विचारलं. भद्रश्रवा राजाने जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचंय. प्रत्येक सैनिकाच्या हाती एक हंड्यात एक एक मिठाचा खडा द्यायचा. शपथ घेऊन शर्थीपर्यंत झुंजायचं सांगायचं. राजाच्या आज्ञेनुसार सेनापतींनी सर्व व्यवस्था केली व दुसऱ्या दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चढ केली. शत्रू बेसावध असताना सैनिकांनी अधिक सावधानी शत्रूंच्या राज्यावर तुटून पडले. घनघोर लढाई झाली. पण मालधराच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूंच्या अडचणीत येत नव्हता. शत्रूंचे सैनिक जमिनीवर कोसळत होते. मालधराचे सैनिक पराकाष्ठेने पुढे सरकत होते. युद्धाचं तांडव अखंड चालू होता. सूर्य पश्चिमेकडे सरकत होता. थोड्याच वेळात अंधार पडणार होता. मालधराचे सैनिक अधिक ईर्ष्येने पुढे पावले पुढे खेचत होती आणि शेवटी मालधराच्या सैन्याने शत्रूचा पुरा फरशापाड केला. मालधराने सैन्यानं अपूर्ण विजय परवला होता. भद्रश्रवा राजांना पुन्हा मिळत होते. त्याचे राज्य पुन्हा मिळले. मालधराला व श्यामबालेला ही आनंदाची वार्ता सेनापती ताबडतोब कळवतो. मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला. अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती. ती पोत्यात भरून मालधराने आणली. त्यात सोन्याच्या मोहरा होत्या आणि नाणी होती. कित्येक शस्त्रांचा साठा होता. मालधरानं भद्रश्रवास चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितले. ती आल्यावर घरात आनंदाने उराधार आण होती. तो होता गुरुवारचा दिवस. श्यामबालेने लक्ष्मीव्रताची पूजा केली, आरती केली. धूप दीप सुगंध दरवळत होता. तिने व तिच्या आईने उपवास केला होता. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवला व सर्वांनी मिष्टान्नाचं जेवण केलं. मार्गशीर्ष महिन्यात हा शेवटचा गुरुवार. लक्ष्मीव्रताच्या शेवटच्या दिवशी या मंगल शुभेच्छांचं मालाधराच्या भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली. राजा राणी परत आपल्या सौराष्ट्रात आले. सुभद्रचंद्रिका पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला. घरी स्थिती पुन्हा पूर्वप्रमाणे सुधारली होती. राजाचे 7 मुले कुठेही दूरदेशी गेले होते. तेही अचानक घरी आले. त्यांना पाहून आईवडिलांना जो आनंद झाला त्याचं वर्णन शब्दात सांगता येणे अगदी अशक्य आहे. श्री महालक्ष्मी देवीच्या व्रताचा हा अपूर्ण अनुभव राजानेही पूर्ण सतत घेतला. त्याचे जीवन निश्चित झाले होते. दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं. सुखाचे वारे सर्वांना सुखवीत होते. अशी ही साता उत्तराची कहाणी सर्वांनी वाचली, ऐकावी व लक्ष्मी देवीच्या कृपेने त्यांच्या घरी सदैव फुलावं, सुदैव फुलावं, सौभाग्य लाभावे अशी पाचा उत्तराच्या सुफल संपूर्ण करून सर्वांना देवीच्या वंदना करते ही प्रार्थना. सर्वांवरती महालक्ष्मी देवीचे आशीर्वाद, कृपा दृष्टी राहावी हीच महालक्ष्मी देवी चरणीच्या प्रार्थना करते व इथेच ही कहाणी संपली. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती पहिली वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच आपल्या मराठी सणांविषयी त्यांच्याविषयी माहिती तुम्हाला हवी असेल तर सबस्क्राईब करून ठेवा व हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नंतर देखील कहाणी ऐकायची असेल पुढच्या व्रताच्या, दुसऱ्या व्रताच्या दिवशी, तिसऱ्या व्रताच्या दिवशी, प्रत्येक गुरुवारी ही कहाणी व्रत संपल्या सोडायच्या वेळेस किंवा सकाळी पूजा मांडल्याच्या नंतर ही कहाणी ऐकावी. अशी तुम्हाला देखील असाच महालक्ष्मीचे आशीर्वाद लाभो ही महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते.